Vishwasandesh News Network मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जंगम समाज आणि लिंगायत समाज यांचा पाठिंबा दर्शवित जंगम समाजाचे अध्यक्ष चन्नय्या स्वामी आणि उपाध्यक्ष चन्नय्या हिरेमठ, कार्याध्यक्ष शिवानंद स्वामी, सचिव सिद्धय्या स्वामी आणि खजिनदार शंतय्या हिरेमठ या सर्वांनी देवेंद्र कोठे यांना निवडून आणण्याचे आवाहन केले आणि आपल्या समाजाचा पाठिंबा दर्शविला. तसेच माजी महापौर आणि देवेंद्र कोठे यांच्या सासू कांचना यनम यांनी आपले विचार मांडत भरपूर मतांनी देवेंद्र कोठे यांना निवडून द्यावे अशी विनंती मतदारांना केली आहे. स्वामीजी देखील या कार्यक्रमास उपस्थित होते. सध्या सर्वत्र निवडणुकीचे जोरदार वारे वाहत आहे.
आणि त्याचप्रमाणे सोलापूर सिद्धेश्वर महाराजांना करून जगतपती बसवेश्वर यांना वंदन करतो आणि सर्व विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. मी डॉक्टर चन्नय्या स्वामी, शासकीय कर्मचारी संघटनेचा सोलापूर जिल्ह्याचा मतदार संघटनेचा अध्यक्ष आहे आणि आपल्या ह्या पूर्ण भागामध्ये जागतिक शेतकरी संघटनेचा अध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे मध्यवर्ती संघटना सोलापूर जिल्हा सचिव आहे आणि मध्यवर्ती संघटना सोलापूर जिल्हा सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी संघटना सचिव आहे. आणि त्याचप्रमाणे असे आपले मध्य भागातील जंगल समाजाची एक संस्था आहे, त्याचा पण अध्यक्ष आहे. मला एवढं बोलायचं बोलायचं की आपल्या ह्या भागामध्ये रामासारखा उमेदवार आहे, त्यांनी आम्हाला पूर्ण सर्व.